आणि आपण बारे येथे आज रॅली काढलेली आहे आणि एकंदरीत गावित साहेबांचं वातावरण बघितलं कळवण आणि सुरगाण्याचं, तर विजय हा आजच निश्चित आहे. म्हणून आज या रॅलीच्या संदर्भामध्ये आपले सुरगाण्याचे धडाडीचे कार्यकर्ते शामूअण्णा पवार हे आपल्याला या ठिकाणी बाऱ्याच्या जनतेला आवाहन करतील असं मी शामूअण्णांना विनंती करतोय. वारले साहेबाले बोलवा.
उपस्थित बारे गटातले, बारे गणातले येथील सगळे माझे आजी माजी सरपंच व वारले साहेब व माजी सभापती इंद्रजित गावित दादा, कामरेड, सगळे इथं माझे बंधू बहिणींनो उपस्थित मित्र हो, आज इंद्रजित दादांनी सांगितलं आपल्याला आजच आपला विजय निश्चित आहे का? कारण की नितीन पवारची पायाखालची वाळू सरकलेली आहे मित्र हो. कारण की आपले लोकांचे हतून नाव घेऊन राहिला तो प्रचाराला, त्याच्या गाड्यामध्ये माणसं नाही आहेत, काही नाही, त्याचा पूर्ण संपला आहे मित्र हो. आजच तुम्हाला सांगून देतो, आपला गावित साहेबांचा 23 तारखेला विजय निश्चित आहे. परंतु आपल्याला येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला एक नंबरचं बटन दाबून या हातोडीचा गावित साहेबाला प्रचंड मताने विजय करावा. सगळ्या बाऱ्या माझ्या सूचित आहे आणि सगळ्यांना विनंतीत आहे, जो आपले कामावर गेले असतील सगळ्या लोकांनी 19 तारखेला रात्री यावा. सगळ्यांना विनंती आहे, बारातले गटातले गणातले सगळ्या बंधू बहिणींना विनंती आहे, 19. सगळ्यांना नमस्कार.
आणि समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची. समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
चोर येतील दारामध्ये,
चोर येतील दारामध्ये,
दारू पैसा हातामध्ये,
दारू पैसा हातामध्ये.
चोर येतील दारामध्ये, दारू पैसा हातामध्ये, हाकलून लावा त्या चोरांना, हाकलून लावा त्या पोरांना सत्ता आणो हक्काची.
समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
कुणी झालाच, कुणी झालाच, कुणी झालाच राजकारणी मोठा, जेपी गावित होणार नाही.
छाती ठोकून सांगू जगाला, असं राजकारणी.
गरीब दुबळ्याची उडवली सुस्ती, चतुर्वर्गाची जिरवली मस्ती.
चतुर्वर्गाची जिरवून मस्ती, चतुर्वर्गाची जिरवून मस्ती.
कधी हरला ना, कधी हरला ना, कधी हरला ना हक्काची कुस्ती, असा राजकारणी होणार नाही.
छाती ठोकून सांगू जगाला,
लेकिन चांद जैसा कोई नहीं. आकाश में तारे बहुत है, लेकिन चांद जैसा कोई नहीं. ये दुनिया में राजकारणी बहुत है, दुनिया में राजकारणी बहुत है, लेकिन जेपी गावित साहब जैसा कोई नहीं.
छाती ठोकून सांगू जगाला, असा राजकारणी होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला.
ज्याच्या शब्दावर चाले हे राज, ज्याच्या शब्दावर चाले हे राज, ज्ञान वैभव ये त्यालाच साज.
ज्ञान वैभव त्यालाच साज.